तुम्हाला सुद्धा रोज नाश्त्याला पोहे उपमा खाऊन कंटाळा आलाय किंवा रोज काय बनवायचं तेही समजत नाही आणि नाश्ताच काय टिफिनला सुद्धा मुलांना रोज काय द्यायचं ते सुद्धा सुचत नाही. आणि म्हणूनच आज आपण बेसन पिठापासून मुलांच्या टिफिनला देता येईल असा, त्याचसोबत नाश्त्यालाही खाता येईल असा झटपट तयार होणारा खास पदार्थ बनवतोय. त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. आता यामध्ये इथे मी एक वाटी रवा घेतलाय, तो काढायचा. रवा मोठा बारीक कोणताही चालेल. त्यानंतर आता ज्या वाटीने रवा घेतलाय त्याच वाटीने यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं. या ठिकाणी सर्व साहित्य मी एकाच वाटीने मोजून घेतलं आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा साहित्य मोजून घेण्यासाठी एखादी वाटी किंवा मेजरिंग कप सेट करून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये ज्या वाटीने रवा आणि बेसन पीठ घेतलं आहे त्याच वाटीने एक वाटी दही घ्यायचं. दही घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा, दही जास्त आंबट असलेलं वापरायचं नाही. थोड्याशा प्रमाणामध्ये आंबट असेल तर चालेल, पण जास्त प्रमाणामध्ये आंबट असलेलं दही वापरायचं नाही. सर्व दही यामध्ये काढून घेतलंय. आता सुरुवातीला रवा आणि बेसन पीठ जे आपण दही घेतलंय त्यामध्येच मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला पाणी घालायचं नाही. तर इथे पहा, सुरुवातीला रवा आणि बेसन पीठ दह्यामध्ये बसेल तेवढं मिक्स करून घेतलं आहे आणि इथे मिश्रण तुम्ही पाहू शकता एकदम घट्टसर तयार झाले. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी ज्या वाटीने मोजून रवा, बेसन पीठ आणि दही घेतलं होतं त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी पाणी घालणार आहे. अर्धी वाटी पाण्यामध्ये हे मिश्रण छान भिजतं, छान सेट होतं. पण जर तुम्ही मोठा रवा वापरत असाल तर पाण्याचं प्रमाण एक तीन ते चार चमचे एक्स्ट्रा लागू शकतं. त्यामुळे सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घालून मिक्स करा. पुढे तुम्हाला या मिश्रणाची मी कन्सिस्टन्सी दाखवतेच. त्या कन्सिस्टन्सीमध्ये जर मिश्रण नसेल, घट्टसर असेल तर चार ते पाच चमचे पाणी यामध्ये आणखी घाला आणि मिक्स करून घ्या. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य मी छान असं मिक्स करून घेतलं आहे. अजिबात त्यामध्ये गुठळ्या नाही आहेत. छान स्मूद असं हे मिश्रण तयार झालं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ मी याच स्टेपला यामध्ये घालणार आहे, तुम्ही नंतर घातलं तरीसुद्धा चालेल. हळदीमुळे काय होतं, या पदार्थाला रंग खूप छान येतो आणि दिसायलाही सुंदर दिसतो. आता हळद आणि मीठ घातलं की ते सुद्धा या मिश्रणामध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी या मिश्रणाचं तुम्ही टेक्स्चर पाहू शकता. यापेक्षा जास्त घट्टसरही ठेवायचं नाही किंवा जास्त सैलसरही ठेवायचं नाही. तर इथे हळद आणि मीठ या मिश्रणामध्ये मी छान एकसारखी मिक्स करून घेतली आहे. आता यामध्ये आपण रवा घातलाय. रवा छान भिजला पाहिजे, फुलला पाहिजे. त्यासाठी काय करायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे मिश्रण एक दहा ते पंधरा मिनटं छान असं भिजवून घ्यायचं.
तर इथे पहा, एक पंधरा मिनटं झाले आहेत. पंधरा मिनटं हे मिश्रण मी छान असं भिजवून घेतलं आहे. रवासुद्धा छान भिजलाय, छान फुललाय आणि मिश्रणाचं टेक्स्चरसुद्धा तुम्ही पाहू शकता, छान स्मूथ आणि सिल्की तयार झाले. आता हे मिश्रण आपण पुन्हा एकदा एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता या ठिकाणी तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. त्यानंतर आता यामध्ये पाव चमच्यापेक्षाही कमी म्हणजे एक दोन चिमूटभर फक्त खायचा सोडा घालायचा. सोडा घातल्यानंतर एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत हे मिश्रण आपल्याला एक मिनिटभर छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सोडासुद्धा सर्व मिश्रणामध्ये एकसारखा मिक्स होतो. जर तुम्हाला या ठिकाणी सोडा वापरायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही अर्धा चमचा इनो वापरला तरीसुद्धा चालेल. फक्त इनो घातल्यानंतर तो ॲक्टिवेट करण्यासाठी त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि त्यानंतर मिक्स करून घ्यायचा. तर इथे सोडा घातल्यानंतर मिश्रण मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आपलं मिश्रण म्हणजे बॅटर तयार झाले. आता आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी गॅसवर इथे मी आप्पे पात्र घेतले, ते गरम करायला ठेवले. आप्पे पात्र नसेल तर तुम्ही हा पदार्थ इडलीच्या भांड्यामध्ये सुद्धा बनवू शकता. आप्पे पात्र गरम झालं की आता अशा पद्धतीने तेलाने ग्रीस करून घ्यायचं किंवा थोडं थोडंसं तेल या आप्पे पात्रामध्ये सोडायचं. तेलाने आप्पे पात्र ग्रीस करून घेतलं की आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि त्यानंतर आता यामध्ये आपण जे मिश्रण तयार करून घेतलं आहे त्या मिश्रणातलं एक एक चमचा मिश्रण यामध्ये सोडायचं. आपण यामध्ये सोडा घातलाय त्यामुळे हे मिश्रण छान फुलतं आणि आतून जाळीसुद्धा सुटते. त्यामुळे फक्त एक एक चमचाच यामध्ये मिश्रण घालायचं आहे. मी यामध्ये मिश्रण घालण्यासाठी नाश्त्याचा चमचा वापरला आहे. त्याचप्रमाणे आप्पे पात्रामध्ये जेव्हा तुम्ही हे मिश्रण घालाल त्यावेळी सर्वात आधी बाजूने मिश्रण घालायचं, त्यानंतर मध्ये घालायचं, कारण मध्यभागी आप्पे पात्र लगेच गरम होतं आणि हे आप्पे खालून करपू शकतात. आप्पे पात्रामध्ये सर्व मिश्रण घातलं की वरून थोडंसं तेल सोडायचं, झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवर हे आप्पे खालच्या बाजूने एक दोन ते तीन मिनटं छान असे भाजून घ्यायचे. तर इथे पहा, एक दोन ते तीन मिनटं हे आप्पे मीडियम टू लो फ्लेमवर खालच्या बाजूने मी छान असे भाजून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी अलगद हे आप्पे पलटले जात आहेत, अजिबात भांड्याला खाली चिटकत नाही आहेत. हे भांडं म्हणजे हे आप्पे पात्र मी ॲमेझॉनवरून घेतलं होतं. तुम्हालासुद्धा हवं असेल तर मी लिंक याची कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. खरंच हे आप्पे पात्र एक नंबर क्वालिटीला आहे, अजिबात आप्पे याच्यामध्ये खाली चिटकत नाहीत आणि छान खरपूस खुसखुशीत तयार होतात. तर आता हे आप्पे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला जे मध्यभागी आहेत ते पलटी करून घ्यायचे म्हणजे करपणार नाहीत आणि त्यानंतर बाजूचे. तर आता याच पद्धतीने राहिलेले आप्पेसुद्धा या आप्पे पात्रामधले मी पलटी करून घेते.
तर इथे पहा, आप्पे पात्रामधले सर्व आप्पे मी पलटी करून घेतले आहेत. आता पुन्हा झाकण ठेवायचं आणि दुसऱ्या बाजूनेही मीडियम टू लो फ्लेमवरती छान असे भाजून घ्यायचे. तर इथे पहा, एक दोन ते तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर दुसऱ्या बाजूने सुद्धा हे आप्पे मी छान असे भाजून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता, छान खरपूस असे हे आप्पे दोन्ही बाजूनी भाजले गेले आहेत. आता जर तुम्हाला हवं असेल, म्हणजे बाजूचे आप्पे जे आहेत ते खरपूस भाजले गेले नसतील तर काय करायचं, मध्यभागी जे आप्पे आहेत ते काढून घ्यायचे आणि त्यासोबतच जे आप्पे दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजले गेले आहेत ते सुद्धा काढून घ्यायचे आणि जे आप्पे तुम्हाला वाटतंय की खरपूस भाजले गेले नाहीयेत ते जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आप्पे पात्राच्या मध्यभागी घालायचे आणि दोन्ही बाजूनी खरपूस असे भाजून घ्यायचे. तर इथे पहा, जे आप्पे मला वाटलं होतं की दोन्ही बाजूनी खरपूस भाजले गेले नाहीयेत ते आणखी थोडा वेळ अशा पद्धतीने आप्पेपात्रामध्ये अलटीपलटी करत आप्पेपात्राच्या मध्यभागी ठेवून भाजून घेत छान खरपूस असे भाजून घेतले आहेत. आता हे सर्व आप्पे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि राहिलेले जे मिश्रण आहे ते सुद्धा आप्पेपात्रामध्ये याच पद्धतीने सोडायचे आणि आप्पे तयार करून घ्यायचे. तर इथे पहा, सर्व आप्पे मी तयार करून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता, छान स्पॉन्जी आणि आतून जाळीदार, वरून खुसखुशीत कुरकुरीत असे हे आप्पे तयार झाले आहेत. आता हे आप्पे तुम्ही असेच चटणीसोबत किंवा सांबरसोबत सर्व करू शकता, पण आपण याला एक तडका देणार आहोत. यामुळे हे आप्पे आणखी खरपूस होतात आणि चवीला अप्रतिम लागतात. आणि मुलांना टिफिनला द्यायचे असतील तर अशा पद्धतीने तडका देऊनच मुलांना टिफिनला द्या. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा त्यामध्ये जिरे घालायचे. जिरेसुद्धा छान तडतडले फुलले की यामध्ये एक चमचा पांढरे तीळ घालायचे आणि इथे मी तेरा ते चौदा कढीपत्त्याची पानं घेतली आहेत तीसुद्धा घालायची आणि एक अर्धा मिनटं हे सर्व साहित्य परतून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये जे आप्पे आपण बनवून घेतले होते ते घालायचे. आता याला आणखी चव छान यावी, छान हे चटपटीत लागावे यासाठी यामध्ये मुलांच्या आवडीचे चिली फ्लेक्स घालायचे एक चमचा, त्यासोबतच एक चमचा यामध्ये सांबर मसाला घालायचा. तुम्ही चाट मसाला किंवा आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. ते घातल्यामुळे सुद्धा हे छान चटपटीत आणि चवीला भन्नाट लागतात. सांबर मसाला, चिली फ्लेक्स घातल्यानंतर आता हे आप्पे मध्यम आचेवरती भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मिक्स करायचे आणि दोन ते तीन मिनटं छान असे परतून घ्यायचे. अशा पद्धतीने हे आप्पे परतून घेतले ना तर छान खरपूसही होतात आणि विशेष म्हणजे थंड झाल्यानंतरसुद्धा चवीला छान लागतात. आणि आपण यामध्ये वरून सांबर मसाला घातला आहे ना, त्यामुळे चटणी नसेल, सांबर नसेल तरीसुद्धा तुम्ही हे टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता.
त्यासोबतच मुलांनासुद्धा तुम्ही असेच दिले, जसं मी आधी सांगितलं वरून सांबार मसाला घातलाय त्यामुळे थंड झाले तरीसुद्धा चवीमध्ये काहीही फरक पडत नाही. तर इथे पहा, हे आप्पे मध्यम आचेवरती एक तीन मिनटं मी छान असे परतून घेतले आहेत. वरून हे आप्पे छान खरपूस झाले आहेत. आता आपण सर्व करूया. तर इथे पहा, आप्प्यांसोबत खाण्यासाठी मी मस्त आंबट गोड तिखट अशी शेंगदाणा चटणीसुद्धा बनवली आहे. आप्पे तुम्ही पाहू शकता, वरून छान खरपूस, आतून जाळीदार आणि मऊ लुसलुशीत तयार झाले आहेत आणि या चटणीसोबत तर भन्नाट लागतायत. तर तुम्हीसुद्धा रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं याचं टेन्शन न घेता रवा आणि बेसन पिठाचा हा नाश्ता नक्की बनवून पहा. आणि फक्त नाश्ताच नाही, मुलांना टिफिनला देण्यासाठी सुद्धा पौष्टिक असा हा पदार्थ आहे. आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून मला सांगा की तुम्हाला हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला. आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओजसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.